शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. पण आज मला हसायचं नाही हं, एक प्रयत्न आहे. मी live करते, शिकतेय काहीतरी, माझा मुलगा शिकवतोय, तर हा एक प्रयत्न आहे. सकाळी असंच झालं, काहीतरी माझ्याकडनं चुकलं म्हणून आत्ता मी परत करते. आज मार्केटने आपल्याला तक्रार करायला कुठलीही संधी दिली नाही. मार्केट सकाळपासून तेजीत होतं, हजार पॉईंट तेजीत होतं आणि शेवटपर्यंतही तेजीतच राहिलं. म्हणजे घाई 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 झाली आहे, कधी एकदा मी पडते अशातली अवस्था मार्केटची झाली नाही. त्यामुळे पुष्कळसे शेअर तेजीत होते. तर आजचं मार्केट का तेजीत होतं, तर त्याची दोन तीन कारणं होती. तर जी एस टीचे दर कमी केले जातील, त्यामुळे कन्झम्पशनला बूस्ट मिळेल. ट्रम्प आणि पुतीन यांची भेट व्हायची आणि अँटी डम्पिंग ड्युटी लावण्यात आली. या सगळ्या गोष्टींमुळे मार्केटलाही एक आपण तेजीत जावं असं वाटलं असावं आणि लोकांची तक्रार नाहीशी मार्केटने केली. आता याच्यामध्ये काय काय होईल हे पहा. नव्याण्णव टक्के गुड्स बारा टक्क्याच्या स्लॅबमध्ये आहेत. आता ते पाच टक्क्याच्या जी एस टीच्या स्लॅबमध्ये येतील आणि नव्वद टक्के प्रॉडक्ट्स अठ्ठावीस टक्के जी एस टी लागतो त्याला, ती सगळी अठरा टक्क्याच्या जी एस टीमुळे मध्ये येतील. यामुळे काय होईल, तर अर्थातच बचत होईल. बचत झाली की काय होते, कन्झम्पशन वाढतं किंवा खप वाढतो मालाचा. आणि याचे परिणाम कशा कशावर होतील, तर ऑटो इंडस्ट्रीचं जे अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे तो अठरा टक्के होईल. त्यामुळे सगळे commercial vehicle, passenger vehicle, two wheeler, three wheeler, four wheeler, tractor, ट्रॅक्टरला बारा टक्के जी एस टी आहे आता, तो पाच टक्के होईल. म्हणजे ऑटो इंडस्ट्रीची मागणी वाढेल आणि त्या कंपन्यांना फायदा होईल. सिमेंटच्या सुद्धा किमती कमी होतील, पण सिमेंट सेक्टर तेवढा इलॅस्टिक नाही. पण इनडायरेक्ट म्हणायचं झालं तर सिमेंटच्या किमती कमी झाल्यामुळे रिॲलिटी सेक्टरला फायदा होईल आणि रिॲलिटी सेक्टरला जेवढी डिमांड येईल तेवढा क्रेडिट पण वाढतं, त्यामुळे बँकांना पण मागणी येते.
बँकांकडे लोनसाठी मागणी येते आणि सिमेंटसाठी पण मागणी येते. लोकांकडे लोकांच्या हातात अधिक पैसा जाईल, त्यामुळे ए सी याला मागणी येईल. ए सी म्हणा, फ्रीज म्हणा, कारण ए सीवरचा अठ् अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे तो अठरा टक्के होईल. त्यामुळे Voltas, Blue Star, Amber, Havells, Dixon यांचे सगळे शेअर आज तेजीत होते, कारण या कंपन्यांचा फायदा वाढेल, मागणी वाढेल म्हणून. डाबर आणि इमामी हे दोन मात्र नंतर लक्षात आले, कारण ह्याचा सुद्धा जी एस टी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर जाणार आहे आणि हे दोन्ही प्रॉडक्ट्स आपण आयुर्वेदिक या लेबल खाली वापरतो, म्हणजेच कन्झम्पशन वाढतंय, उपभोग वाढतोय, त्यामुळं लोनसाठी मागणी पण वाढेल आणि महागाई पण पन्नास ते साठ पॉईंट कमी होईल. म्हणजे आधी प्रयत्न कॅपेक्सचा झाला, कॅपेक्समुळे जे उत्पादन वाढलंय त्या उत्पादनाला मागणी आली पाहिजे, म्हणून आता हा कन्झम्पशनचा प्रयत्न आहे आणि कन्झम्पशनमुळे मागणी वाढली की पुन्हा उत्पादनाची सायकल चालू होईल. तर सरकार ई एल I स्कीमसुद्धा चालू ठेवणार आहे, म्हणजे एम्प्लॉयमेंट लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम. त्यामुळे लोकांना नोकऱ्यासुद्धा मिळतील. नोकऱ्या मिळाल्या, काही प्रमाणात कॅपेक्स, काही प्रमाणात मग मागणी वाढेल, मग मागणी वाढली की उत्पादन वाढवण्यासाठी नवीन कामगार घ्यावे लागतील. म्हणजे एक पॉझिटिव्ह सायकल जी चालू करायचा आज प्रयत्न झाला, तो प्रयत्न लोकांनाही आवडला आणि मार्केटनी त्या प्रयत्नाला चांगल्या प्रकारे सपोर्टसुद्धा दिला. एक दोन बातम्या होत्या नाही म्हणायला, आज रिझल्ट लागलेच नाही. ओमॅक्सचा मात्र तेवढा रिझल्ट लागला तर त्यांचा लॉस वाढलाय. एकशे सेहेचाळीस कोटी गेल्या वर्षी लॉस होता, तो आता एकशे पंच्याऐंशी कोटी झाला. मार्क्सन फार्माच्या यू केमधल्या सबसिडियरीला म्हणजेच रेलॉन केम लिमिटेडला तिच्या प्रॉडक्टच्या मार्केटिंगचे अधिकार मिळाले. आणि इंडियन हॉटेलनी मेडिसन बरोबर साऊथ इंडियामध्ये दहा नवीन हॉटेलसाठी करार केला.
काही अगदीच थोड्या, पण अख्खा दिवस मार्केट तेजीत होतं आणि त्याचे फायदे सगळ्या लोकांना झाले असावेत. बरेचसे शेअर आज तेजीत होते. मी म्हटलं तसं तक्रार करायला कुठेही जागा नव्हती. पण आता पुढचा प्रश्न, ही तेजी टिकेल का? म्हणजे एक बाबा असं झालं तर असं होईल, असं झालं तर असं होईल, सगळ्या पुढच्या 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 पायऱ्यांचा बुद्धिबळासारखा पुढील पाच डावांचा विचार करायचा आणि मग खेळी करायची. तशी मार्केटनी केली. होप ट्रेड म्हणतो आपण याला. तुम्ही मार्केटमध्ये राहिलात म्हणजे आपण जसं क्रिकेटमध्ये म्हणतात की तुम्ही ग्राउंडवर राहा, रन आपोआप होत राहतात, तसंच तुम्ही मार्केटमध्ये राहिलात तर अधूनमधून एखादा दिवस असा तेजीचा मिळू शकतो. तुमचे शेअर जर तेजीत असतील तर तुम्हाला विकताही येतात आणि चांगला प्रॉफिटही होऊ शकतो. त्यामुळे मार्केटच्या भाषेत बोलायचं तर निराश व्हायचं नाही. जे मार्केट आपल्याला मंदीत जातं तेच मार्केट काही दिवसांनी तेजीत जातं. कारण मंदीत गेलं की लोकांना स्वस्त वाटू लागतं, लोक खर्च करतात, पुन्हा मार्केट तेजीत जातं, ती सायकल चालू राहते आणि आपल्यालाही उत्पन्न मिळण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे मार्केटमध्ये कधीही दुःखी व्हायचं नाही आणि कायमचं मार्केटच्या बाबतीत आशेवर जगायचं हाच मंत्र अधिक चांगला आहे, होप ट्रेड, आणि तोच आज आपण पाहिला. आता माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला, अगदी काय चुका झाल्या त्याही सांगा, म्हणजे मला सुधारणा करता येईल आणि नवीन काही शिकलेल्याचा मला सुद्धा आनंद मिळेल. नमस्ते.